तर आज आहे ना उपवास नसताना आम्हाला भगरीचे धिरडे खायचे आहे. तर त्यासाठी इथे शेंगदाणे मिरची मी दळून घेतली आहे आणि आता याच्यात थोडंसं आपल्याला मीठ टाकायचं आहे आणि पाचच, आता मी साबुदाणासुद्धा टाकलेला नाही याच्यामध्ये. मस्त असं आहे ना जो भगरीचे धपाटे आहे ते होतात. तर आता हे मिक्सरचं भांडं आहे ना ते पण आपल्याला स्वच्छ असं धुवून घ्यायचं आहे आणि छान असं हे मिक्सअप करून घ्यायचं आहे. याला पाणी जास्त लागतं आणि जास्त नाही, फक्त 5 ते 10 मिनटं याला आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. बघा आता साबुदाणा वगैरे काहीच नाही, फक्त 4-5 हिरव्या मिरच्या आणि थोडेसे शेंगदाणे टाकलेले आहे मी. लागतं लागतं पाणी टाकायचं आहे, जास्त पातळ पण नाही होऊन द्यायचं नाही तर आहे ना मग धिरडे जमणार नाही. आणि पहिलं धिरडं कितीही काही केलं ना तर जमतच नाही, थोडंसं हेच होतं कितीही म्हणजे धिरडं बनवणारा पॅटर्न असला तरी. तर चला आता मी हे मिक्स करून घेते, कारण आता पूर्ण मिक्सअप करीत बसले ना मग व्हिडिओ तुम्हाला मोठा दिसेल. तर चला आता डायरेक्ट मी धिरडे करायला लागले की मग तुम्हाला दाखवते. तर इथे ना मी साधाच तवा घेतला होता, कारण आहे ना तो दुसरा जो तवा आहे ना तो जास्त म्हणजे तेलकट होतो. तर म्हटलं चला आता आहे ना याच तव्यावरती पटपट असं आपल्या ज्या पोळ्या करायचा तवा आहे त्याच्यावरती करून घेऊया. तर पहिलं जे धिरडं आहे ना ते आपल्याला छोटं करायचं आहे, जेणेकरून आहे ना म्हणजे जरी तुटलं ना तरी पण काही वाटत नाही. तर बघा इथं मी म्हटलं होतं की पहिलं जे धिरडं आहे ना ते किती पॅटर्न असलं तरी ते तव्याला चिपकतंच. माझं तर चिपकतं, आता कोणाचं नाही चिपकत मला माहीत नाही, तर पण माझं तर पहिलं तव्यालाच अर्पण होतं. पण हे काही एवढं झालं नाही, बऱ्यापैकी आलं होतं. तर असंच करून आपल्याला एक एक करायचं आहे. तर आता ही भगर आहे ना मला नवरात्राचा उपवास होता तेव्हा आणली होती, पण मी म्हणजे जास्त आहे ना त्याची भाकरी वगैरे काही जमलीच नाही. तुम्हाला मी दाखवलं होतं की जी भाकर आहे ती काही याची जमली नव्हती, तर त्याच्यामुळे आहे ना म्हटलं आता आहे ना याला आळाई वगैरे लागून जाईल, तर मी ते फोडलेलं होतं. तर फोडलेलं असलं आणि तिथं काही रिटर्न करताच येत नाही. तर आणि मुलींना पण हे ना धिरडे वगैरे आवडतात. आता काही ठिकाणी याला धिरडे म्हणतात, काही ठिकाणी काय म्हणतात.
मळ्यात आलो आहे, रोटरी करायची आहे आणि थोडं कांद्याला पाणी पण भरायचं आहे.
तर मस्त असे धिरडे खाऊन मळ्यात आलो होतो.
तर चला आता आहो रोटरी जोडताय, रोटरी जोडू लागते आणि मग जे आहे ना ते कांदे भरायला जाऊ आपण.
चार्जर आहे का रे? चार्जिंग पंपाचं चार्जिंग लावायचं का?
तिकडे लावायचं
नाही, तिकडे लावायचं आहे.
काय करते मग सांगायची काय आज कुठले आ
अगं खिशात टाक ना.
तो जाडा मोठा.
तर आता आहे ना इथं कांदे लावण्यासाठी जे वावर आहे ते तयार करायचं होतं आणि इथं ते शेजारच्या भाऊने रोप पण टाकलेलं होतं. तर इथे आहे ना त्यांना रोटरी जोडायला आहे ना म्हणजे त्यांनी जोडून ठेवलेली होती सकाळी, त्याच्यामुळं मग नंतर माझी काही तिथं गरज पडली नाही. तर त्यांना येईपर्यंत आहे ना मी, कारण मोटर चालू करायची होती मला, तर ती करता येत नव्हती. तर म्हटलं आता ट्रॅक्टर येईपर्यंत आपण इथं बसूया. तर बघा सकाळचे 8-9 वाजले होते, पण एवढं ऊन होतं, रविवारचा दिवस होता. रविवारचा दिवस आमचा पूर्ण मळ्यामध्ये गेला आणि दुसऱ्या दिवशी ना दोन्ही मुलींचा मॅथचा पेपर होता. आता त्यांना आम्हाला वाटलं काम जे आहे ते 10-11 वाजेपर्यंत होऊन जाईल आणि मग त्यांचा पेपर घेण्यासाठी म्हणजे त्यांचा अभ्यास घेण्यासाठी लवकरच वेळ भेटेल. तर आहे ना खरंच तुम्हाला सांगते, एक तर नोकरी किंवा शेती दोन्हीतून एकच पाहिजे. जर दोन्ही असेल ना तर खूप तारांबळ होते, म्हणजे धोबी का कुत्ता घर का ना घाट का अशी परिस्थिती होऊन जाते. तर म्हणजे ना प्रत्येक कामाकडं ओढ लागते, शेतीतले बी आणि इकडं मुलांचं पण नुकसान होतं. तर आपण म्हणतो शेतकऱ्याचे मुलं शिकतात, पण शिकतात ते बाहेर जाऊनच शिकतात, असे जवळ ते शिकू शकत नाही. कारण आहे ना म्हणजे खूप जो आहे ते शेतकऱ्याचं आहे ना मुलांकडं जे आहे ते थोडंसं तरी दुर्लक्ष होतंच. तर त्याच्यामुळं मुलं जर हुशार असेल ना तर काही नाही, तर आपल्या मुली हुशारच आहेत तसं काही नाही, पण तरी थोडंसं त्यांना अभ्यास करा करा असं म्हणावं लागतंच. आणि बाकी त्याला तिथं
तर बघा आता आहे ना हा कॉक आहे. आता बघा आता खाली खाली, आता हा खाली असा केल्यानंतर हे बघा हे पाणी येईल आता याच्यातून. असा केल्यानंतर बंद होतं आणि असं केल्यानंतर चालू होतं. तर बघा आता आपल्याला आहे ना इकडे पाणी भरायचं याला, बघू शकतो तुम्ही. आता इथून पाणी जर आहोत तिथं मोटर चालू केले का इकडे आपण पाणी भरणार आहे. चला आता मोटर चालू होईपर्यंत थांबू, मोटर चालू झाली का मग तुम्हाला मी दाखवते कसं पाणी भरतात ते.
दाचकले मी. क्लॅरिटीच मस्त, मजामा मजामा.
कुठं घेऊन आले? राहू दे ना, न्यायचे आपण तिकडे पाणी नाही जायचं. एवढं पाणी, हा एवढं पाणी भरत जायचं. काय या टाकी पाहिजे ठेव ना, सापडलं पाहिजे.
बरो भाई, पाणी भरो. एक शॉट.
अजून घे माती, अजून घे माती.
मॅडम, अजून काही मॅडम?
तिकडून घे, तिकडून.
तर बघा आता मी पाणी भरते. इथं मोटर चालू केली, एवढं याला भरून आणि मग तिकडं जे आहे ते पाणी भरायचं आहे. हे रोप आहे, या रोपाला आता बऱ्यापैकी टेकलं आहे ते. हे कांदे लावले होते याला आणि तिकडं आता रोटरी मारताय. तर रोटरी मारून सारे लगेच पाडायचे आहे. आणि आता एवढं मी पाणी भरून घेते. आता पूर्ण पाणी झालं का मगच व्हिडिओ मी जो आहे तो तुमच्याशी शेअर करेल, कारण एवढं काय करणं होणार नाही आहे. पाणी मग तुमच्याशी शेअर करत बसले तर पाणी भरायचं होणार नाही. तर चला आता पटपट बारे देते. हे बारे आहे ना सोपे आहे, त्याच्यामुळे याला भरायला काय वाटत नाही. ते काळं रान आहे ना त्याला भरायला लय अवघड आहे, त्याच्यामुळे ते जे आहे ते भरताच येत नाही. तर चला आता बारा देते मी. राधिका पाणी भरणार आहे आता, पहिलं बारा देणार आहे राधिका. पटकन द्यायचं बरं का. कांदे पाणी भरले भारी दिसते ना. जमल जमल. कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. सवय राहील पाहिजे सगळ्याच कामाची, सगळ्या कामाची सवय पाहिजे. चप्पल घालू नको तू. बघू आता मॅडम कितने बारे देती है. हा शिकली शिकली शिकली, डॉक्टर मॅडम शिकलेले आहे.
तर नाही इथं डबल रोटरी करायची होती, त्याच्यामुळं आता रोटरी झाली होती आणि सारे पाडायला आहे ना दुसरा ट्रॅक्टर यायचा होता, कारण आहे ना आपल्या ट्रॅक्टरने ना जास्त वावर जे आहे ते म्हणजे ओलं होतं ना, त्याच्यामुळं जास्त अजून जे वावर कांदे लावण्यासाठी निब्बर येईल म्हणून आहे ना दुसरा ट्रॅक्टर बोलवला होता. तर आता तो येईपर्यंत इथे ना रोटरी जी आहे ती चालू होती. तर खूप प्रयत्न केला पण काय ते गरे जे आहे ते फुटलेच नाही. तर बघा इथं रोटरी पण झालेली आहे. आता काका तिकडं पाणी भरताय.
आता रोटरी करायची झाली फायनली. आणि कांदे भरीत होते मी. आता थोडं रोप राहिलं होतं तर काका भरू राहिले. तर बघा तुम्ही आता थोडंसं जे आहे ते राहिलेलं आहे. खूपच ऊन पडलं आहे बरं का आता. आणि आहो नाही तर जे आहे ते पंपाला औषध भरताय, वायर इथं गोल मारायचं आहे. तुम्ही बघितलं होतं काल किती गवत झालं होतं त्याच्यामध्ये. तर आता औषध टाकायचं काम चालू आहे. आणि तिकडे आहे ना मोटरीला पाणी भरायचं आहे, बोरचं पाणी चालू आहे. खूप गार सावली इथं, सावलीला गार आहे इथं. गोल मारायला ना जरासं लेटच झालं, वावर उकळलं होतं त्याच्यामुळं. रविवारचा दिवस असा आराम राहतो आमच्या आहोंचा, फुल आराम. तरी लोक म्हणत्या काय काम करत. उचलून देऊ का?
आता आहे ना काकाला मोटर चालू करून देतो मी.
तिकडे गेले का आवाज दे.
लक्ष राहू दे.
हां, मोबाईल तुमच्याकडेच आहे ना? त्याग झाला. ते तुटलेलं आहे काय ना माझ्या अंदाज नाही, मला तर बसवतच आहे ना ते. बसून देऊ, सोडा सोडा. बसलं का? मला आवाज दे, मी मोटर चालू करते. आ कोणी का तिकडे फिरवायचा का?
थोडं कमी करायला वर करायचं आणि दाबायला खाली करायचं, आज ध्यानात राहू दे.
Yes sir. म्हणत्या तुम्हाला पगार आहे, पगार असल्यावर शेती करायची काही गरज नाही. पगार जरी असला ना तर ते तेवढा खर्च पण असतो, तेवढी म्हणजे जेवढी आवक असली ना तेवढी जावक पण असते. आणि कोणाला एवढ्या उन्हातान्हाचं जे आहे ते काम करायला म्हणजे मजा वाटत नाही. तुम्हाला तुमच्या माहितीसाठी सांगते, आम्हालाही सावलीत बसून जो आहे तो रविवारच्या दिवशी आराम करता येतो. आमचे लहान लहान पोरं घेऊन वावरत यायला कोणालाही काही म्हणजे मजा नाही वाटत. शेती आपली तर ती करायची असली ना तर कशाही परिस्थिती करावी लागते, परवडो अथवा ना परवडो, किंवा पैसा असो किंवा नसो. तर बघा मी मोटर चालू करते. करू का चालू? काडकी घ्यायची मोटर चालू करायला कधी पण. झाली पाणी चालू. आता जे हे असे कामं राहते मळ्यात आले का, मळ्यात आले लोक म्हणते काय काम करते. हे मिरच्या बघा. बस का. तर मग आता औषध मारायचं काम चालू आहे तिकडं. चला तिकडे गवत केवढं आहे ते दाखवते मी तुम्हाला.
एवढा जरी पाडका मारून झालं ना मग काय टेन्शन नाही बा, इकडे गबळ नाही एवढा. तिकडे पाणी चमकत पाय रे, मला पार द्यायला
थांबा मीच उभी राहत तिकडं.
येऊ का पार पाय बरं.
हा हा.
सरळ पाणी खाली जातं आहे. आता बघा जास्त पाणी आलं होतं ना, त्याच्यामुळे हे बघा असे जे आहे ते खळगे पडले, त्याच्यामुळे पूर्ण कांदे काय भरतच नाही आहे. आणि असे अर्धे अर्धे हे बघा फुटून जात आहे. आणि इथं तर काही मातीच राहिली नाही आहे. आणि कितीक दाबणार आहे आता माती, दाबून दाबून पण काही उपयोगच नाही आहे. बघा डायरेक्ट ते पाणी खाली जातं आहे. असं आलं का, असं आलं का डायरेक्ट खाली जातं आहे, त्याला काहीच म्हणजे वाहून गेल्यामुळं. आणि हे बघा हे असे खोस खळगे पडले आणि हे पाणी डायरेक्ट खाली जातं. कितीक माती ओतणार आहे त्याला. सगळे कांदे असेच कोरडे राहिले. तर इकडं रोटरी करून झाली आहे आणि ना आता आपण जे आहे ते इथं पण पाणी पण भरून झालं आहे. तर बघा इथं थोडंसं वल्ल झालं आहे. तर ऊन खूप पडलं आहे, आपल्याला घरी निघायचं आहे. आता पोरींचा उद्या पेपर आहे, अभ्यास पण घ्यायचा आहे आणि सगळं वल्ल आहे. आता काम करायला काही एवढं काही नाही आहे. हे रोप लावायचं आहे आणि इकडं पूर्ण कांदे भरून झाले, काही मी भरले, थोडं नंतर काकाने भरले. तर बघा आणि आहो तिकडं औषध मारताय. आणि तिकडं आता काका पाणी भरून राहिले. तर चला आता आहे ना पोरींचे पेपर असल्यामुळे थोडंसं घरी काम पण आहे अजून. तर आता एवढं औषध मारून आणि सारे पाडायला तो माणूस पण येणार आहे आणि आपण घरी निघूया मग.
तर इथे ना पाणी फुटल्यामुळं पूर्ण जो आहे तो सगळा चिखल चिखल झाला होता आणि आता सारे पाडायला जो दुसरा ट्रॅक्टर आहे तोही आला होता. तर आम्हाला फायनली जे आम्हाला वाटलं होतं 10-11 वाजेपर्यंत काम होईल ते 3 ते 3:30 वाजेपर्यंत गेला. त्याच्यानंतर मला कपडे पण धुवायचे होते, कारण सकाळी खूप लवकर गेलो होतो आम्ही. तर म्हणजे असं काही रविवारचा जो दिवस आहे तो खूप घाई गडबडीत गेला होता. आणि आजचाच दिवस होता की म्हणजे ते वावर पण बांधायचं होतं. तर मग मी 3 वाजता घरी आले, बाकीचं मुलींना थोडंसं खायला प्यायला घातलं, जे कपडे होते ते धुतले आणि त्यांचा अभ्यास घेतला. तर असा होता आमचा रविवारचं रुटीन. तर तुम्हाला कसं वाटलं ते कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय. आणि असे शेतातील व्हिडिओ तुम्हाला बघायला आवडत असेल तर नक्कीच मला सांगा आणि हो कमेंट करा प्लीज. आणि इंस्टाग्रामला पण जाऊन फॉलो करा, याच नावाने ID आहे. तर चला बाय.
तर हे बघा आता दांड पण पाडून झालं आहे सरळ.